शिवलिंग हे प्रत्येकाच्या घरामध्ये, प्रत्येक हिंदूच्या घरामध्ये नक्की असतं. पण या शिवलिंगासंबंधी बऱ्याच गोष्टी मायक्रो लेवलला डिटेलमध्ये लोकांना माहीत नाही. शिवलिंग हे जे महादेवाचं आहे आणि महादेवाची भक्ती करण्यासाठी शिवलिंगाचा उपयोग होते तुम्हाला माहिती आहे. महादेवाचं स्पेसिफिकली मूर्तीची आराधना कोण करत नाही, त्याचं प्रतीक म्हणून त्या शिवपिंडीचं जे आहे त्याचं पूजन केलं जातं. सोमवारी स्पेसिफिकली ते केलं जातं. महादेवाचं पूजन करण्याचा उद्देश मेन काय असतो की आपला फिजिकल फिटनेस चांगला राहावा, आजारी पडू नये. जर आजारी व्यक्ती असेल तर आता आजारातून मुक्तता व्हावी, आजारपण बळावू नये. या सगळ्या अनेक वेळेला खूप प्रचंड आजारी असलेल्या लोकांसाठी महामृत्युंजय जप केला जातो. किंवा माझा वास्तुशास्त्राचा जो प्रोडक्ट आहे की ज्यामध्ये मेडिसिन ठेवू शकतो, तो मेडिसिन बॉक्स आहे, त्याच्यावर पण मी मृत संजीवनी मंत्र हा दिलेला आहे. तर मृत्यूची देवता आहे महादेव आहे आणि संहाराची देवता महादेव आहे. पण या संहारातून वाचवण्यासाठी, आजारातून वाचवण्यासाठी पण याच देवतेची आराधना केल्यानंतर आपल्याला त्याचा आशीर्वाद पण मिळवता येतो. आणि त्याचं कसा मिळवता येतो तर महादेवाच्या पिंडीचा पिंडीचे पूजन करून, शिवपिंडीचे पूजन करून.